Hey guys, welcome back to the vlog. Good morning. आज आहे कोणता वार आहे आज माहीत नाही.
अबे साले.
ठीक आहे, तर आज जातोय आम्ही. आज जावं लागणार आहे. कालच जाणार होतो पण काल युटर्न मारला होता आम्ही. तर शेविंग विविंग नाही केली आहे, आज शेविंग करून घेऊ. पहिले ते कोड रिडीम करून घेऊ. बी पी सी एलचे कोड भेटले आहे. भयंकर हॉस्पिटल बारा वाजता बोलवलं आहे.
पण ते तर म्हणे दोन तीन दिवस बंद आहे म्हणे ना, रेडीम नाही होणार म्हणे ना.
तिक तिकडले आहे पेट्रोल पंपमध्ये नाही ना, तिकडे होते.
होतंय का?
आणि इकडे टाकलं हे काय टाकलं आहे तू?
ॲक्च्युली मी ना थोडं तांदूळ आणि मुंगाची डाळ टाकली होती, तर याचं पावडर बनवून ठेवणार. मला जर समजा इन्स्टंट आप्पे फर्ट हे झालंय, ते फर्मेंटेड झालेलं आहे म्हणून वास मारत आहे, आंबट वास येतो.
हे वास मारून राहिला, फर्मंटेड. तर काहीच आता करतो कामं थोडे, आंघोळ वगैरे करतो पटकन आणि मग बोलतो तुमच्यासोबत. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि ब्लॉग इंटरेस्टिंग राहील.
यांच्याकडे ना सेम कपडे चार दिवस. गुड मॉर्निंग गाईज, आमची मॉर्निंग आरामात होते. मी एवढ्या घाईत आवरलं.
We are not morning person.
I am not morning person. Yes, आम्ही सकाळी कधीच उठत नाही. आम्ही आपलं भकाल्यावाले पर्सन आहे,
कधीच नाही. आता एवढा थंडी जास्त आहे म्हणून नाही.
भकाल्यावाले लोक आहे आम्ही. जर भकाल्या करायच्या आयुष्य भकाल्या करत जगा, आणि मॅच्युअर होऊन काही अर्थ नाही.
तर नाहीचं ऐकू नका, भकायला करत नाही जगाचं, आनंदी जगाचं बस.
दोरी लागली,
काही पण ते काही दोरी खेळाची गोष्ट आहे का?
डोक्याची सुटली आणि एकदम समोर आली, ती नाकाला बसली.
निघन ना नाक बाहेर,
नाकाला निघणार आहे.
नाक निघन म्हणजे असं झालं असतं तर
इथे लागली मला दोरी, आणि ते बी अशा ठिकाणी लागली जिथे पहिले नाव जिथे ऑपरेशन झालं तिथेच लागली दोरी.
लाल लाल झालं ते, लाल लाल झालं पूर्ण. तर काहीच ठीक आहे, बोलतो थोड्या वेळात, आता फ्रेश वगैरे होतो.
तर आता चाललो डॉक्टरकडे आणि बारा वाजताची अपॉइंटमेंट होती, पण लेट झालं अर्धा तास, तरी काही हरकत नाही. जाऊन येतो आणि दाखवून येते काय प्रॉब्लेम झाला त्या दाताचा, आणि बोलते मग पुढे, कारण उशीर होऊन राहिला आहे. आधीच आम्ही साडेबारा वाजवले, साडेबारा एक वाजत आहे. तर चला मग मी बोलते पुढे गाईज.
A few moments later.
Lock नाही उघडत होता.
गौरवच्या गाडीचं लॉक नाही उघडत होतं. <laughs> तर गौ- थोडा वेळ आधी काय झालं होतं, गौरव पेट्रोल पंपवर पेट्रोल भरत होता आणि गाडीचं लॉक उघडत होतं
नेहमी प्रत्येक वेळेस
आणि ते लॉक एवढं खराब केलं आहे, अरे बापरे,
साईडला जाऊन त्या पेट्रोल भरत होती तेव्हा
म्हणजे ते लॉकच नाही उघडत वेळेवर. आणि मग साईडला जाऊन लॉक ओपन करायला लागते आणि तेव्हा कुठं मग लॉक उघडलं आणि <laughs> पेट्रोल भरलं.
साईडला जाऊन थांबा लागतं.
अशी मजा होते आणि खूपदा होते असं.
प्रत्येक वेळेस.
तर आता ते लॉक बदलवायचं आहे गाडीचं, बघू आता एकदा विचारून किती खर्च येतो काय तुझं. तर चला मग आता आम्ही जातोय हॉस्पिटल.
आता गाडी घेऊन देणार आहे त्यांनी आपल्या.
हा, बघू शकता आता.
गाडी घेऊन देणार आता त्यांनी थोडा काही दिवसात.
अच्छा, बर बरं बरं ठीक आहे.
गाडी राहणार थोडं.
One hour later.
नको दोघं हजबंड वाईफ आहे ना.
राहते हा.
तो बचपन का भूत का
कसं वाटतंय? झरझर
झरझर तर नाही पण भरभर आहे.
एक्सरे काढला का?
हा, एक्सरे काढलेला आहे.
ओके.
एक्सरे काढलेला आहे.
क्या बोल रहे हैं?
वो प्रसाद, बी सी प्रसाद, सुधा प्रसाद का अपॉइंटमेंट चेंज किया आपने?
हाँ, वो बोली थी।
हाँ, उन्होंने बोल दिया है मुझे। ठीक है, साइन करवा दोगे?
ऐसे दिखत आहे, इथे टायमिंग प्रॉब्लेम आणि खूप जास्त आहे.
हम्म.
दूसरा इधर से तुमको दिख रहा है टार्टर, ये थोड़ा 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 उधर निकल से तुमको दिखने
ठीक आहे.
One hour later.
साईडचा प्लाक नाही काढला. So finally we are reach room at home. So guys, आलो आहे.
आणि फायनली दिसत असेल तुम्हाला चमक चोवीस कॅरेटची स्माईल, चोवीस कॅरेटची स्माईल दिसत असेल तर पैसे देऊन आणलेली आहे. त्याचं कारण की प्लाकचा प्रॉब्लेम झाला होता. आणखी काय प्रॉब्लेम झाले आहे, रुको जरा ठहरो और भी बताएंगे हमारे साहेब. तर गाईज छान मस्त फ्रेश वगैरे झाली, दिवेबत्ती झाली आणि चहा पित्या गरमागरम चहा ठेवला होता. गौरवची मीटिंग सुरू आहे तिकडे आणि नळ यायचे आहे. तर आभाळ बघा किती सुंदर झालं आहे आज, एकदम ऑरेंज ऑरेंज, एकदम गोल्डन.
आज मी ठरवलं, आज म्हणजे उद्या जायचं आहे म्हणून म्हटलं हिला स्वयंपाक काय करू नको. स्विगीवाल्याने पाचशे रुपये दिले होते तर त्याचा पूर्ण यूज करून टाकू म्हटलं. वन फिफ्टी रुपीज वाचले होते तर भरीत बोलवलं, भरीत आणि ठेचा बोलवला मस्तपैकी.
खूप पेन होत आहे,
तुला खाणं होईल का रे बेटा?
दुखत आहे माझं दात.
तर आज सिर्फ पोळ्या बनेगा, पोळ्या पोळ्या बनेगा आज. संपली पण कधी
नाही आहे ना, हा त्या दिवसचा पॅकेट होता जो होता मला माहित आहे.
त्या दिवस तर सेम.
हो
अरे हो, आता त्यांनी हा दिला वाटते, फॉर्च्यून दिला वाटते आता.
फॉर्च्यून दिला होता, आशीर्वाद आहे.
तर आता आला असेल जवळपास. कुठे आहे रे बाबा?
गरम गरम येईल मग,
आणि किती जबरदस्त लागते ना ते भरीत. आम्ही एकाच जागी गेलो होतो, आम्ही एकाच जागी गेलो होतो, बड्डे होता तेव्हा, म्हणजे माझा वाढदिवस होता तेव्हा.
एकदम गरम येतं आणि ऑर्डर टाकलं ना खरंच. बघितलं असेल व्लॉगमध्ये,
ब्लॉग बघितलं असेल तुम्ही. पण त्यापासून ना तिथलं पनीर, ओ हा पनीर का जबरदस्त टेस्ट होती ना.
छान होतं.
पण नेहमी आता तिथलंच खाणार आणि जबरदस्त पनीर होतं. पण मग नाही का काय जबरदस्त तिथलंच होतं ते.
पनीर तिथलंच बोललो होतं का? काय गोष्ट करतो, लास्ट टाइम पनीर बोलवलं ते तिथनं, तिथे पनीर मिळतं?
हां, सगळंच भेटते, पण जबरदस्त टेस्ट होती.
अच्छा, मला वाटलं की नॉर्मली होतं.
तुम्ही पण ट्राय करा. कोणतं नगर आहे ते, प्रतापनगरच्या, प्रतापनगरचा पहिला स्क्वेअर आहे ना तो, जिथे त्या नागपूरचा जो पूल आहे तिथे पाणी भरते,
पण पाणी दे रे बा. त्याच्या थोडं समोर
पाणी भरते म्हणजे नरेंद्रनगरवाला नाही, लेफ्ट साईडलाच जस्ट तो पूल अंडरग्राऊंड पास केला की लेफ्ट साईडलाच आईचा स्वयंपाक म्हणून ट्राय करा कधी, जबरदस्त, एक number.
लेफ्ट साईडलाच, रोडच्याच लेफ्ट साईडला. खूप छान, फॅमिलीसाठी रेस्टॉरंट मस्त आहे.
A few inches later.
So finally guys आला नाईन नाईन एट सिक्स.
देतात ते लोक लोणचं.
हे ओढ, हे ओढ, हे बघ, एवढा मोठा भरीत आरामात नाही का दोघांसाठी.
आरामात होतं.
तुम्ही ठेचा खाल ना एकदा,
खरंच खूप टेस्टी आहे.
एवढा भयंकर टेस्टी आहे. आणि तुम्ही नागपूरला जर जेवण करायचा विचार करत असाल, खरंच तिथे जा एकदा. एकदा जर गेले ना तुम्ही नक्की दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा ऑर्डर कराल, नाहीतर ते जाऊन खा. खतरनाक आहे.
तर गाईज तुम्हाला तर म्हटलं होतं की गौरवनी भरीत बोलवलं होतं आणि इतकं पोटभर जेवण झालं ना की मस्त. दातामध्ये पेन होऊन राहिलाय.
होत आहे
हम्म, ते इथे आतमध्ये.
तिला
आणि मेन म्हणजे माझ्या दाताचं हे व्यवस्थित आहे, मागे पुढे नाही आहे. डॉक्टर बोलले हिच्या दाताचं सगळं व्यवस्थित आहे, फक्त तो जो प्रॉब्लेम आहे तर त्यासाठी रूट कॅनल करणार फर्स्ट टाइम. तो जो अर्धा दात राहिला आहे तो काढून घेईल पूर्ण रूट कॅनल करून आणि तिथे एक दात फिक्स करणार. पण त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं तिथे स्पेस करावं लागेल, कारण जेवढी तिथे गॅप आहे ना आता, तर त्या गॅपनी काय केलं आहे, सगळे दात असे सरकवलेले आहे, तर प्रत्येक दातामध्ये थोडी थोडी गॅप आलेली आहे, त्यामुळे तेवढी जी स्पेस राहते दाताची तर ती स्पेस कमी झाल्यामुळे तिथे दात बसणार नाही.
बसत नाही.
डॉक्टरनी सरळ सांगितलं आहे की तुला पहिले सहा ते सात महिने क्लिप लावावं लागेल,
ऑब्वियसली गोष्ट आहे.
प्रॉपर क्लिपनी ती स्पेस रिकवर करावं लागेल आणि त्याच्यानंतर ती प्रोसिजर होईल. म्हणजे म्हणजे असं समजून चला की एक वर्ष माझ्या दाताच्या ट्रीटमेंटमध्ये जाणार वेदरमुळे. तर प्लीज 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 नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजेच ऑल नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि व्लॉग कसा वाटतोय ते पण सांगा. तर चला आता जेवण वगैरे तर झालं माझं, थोडंसं स्टिचिंगचं काम आहे ते करून घेतो, कारण उद्या तर गावाला जायचं आहे.
स्टिचिंगचं काम करूच करायचंच आहे आणि पहिले ब्रश करायचं आहे बेटा.
हो, ब्रश करून घेते आधी, कारण डॉक्टरने स्ट्रिक्टली सांगितलं आहे ब्रश करायचं म्हणजे करायचं.
सो
तर <clears throat> इकडे आता व्लॉग एडिटिंग सुरू आहे आणि मी लावलं आहे नेल पॉलिश, सो मॅट कलरचं, आणि बसली होती सुकवत नेल पॉलिश. तर ब्रश वगैरे केला आणि माझ्या दातामध्ये अजूनही पेन होऊन राहिलेला आहे. <laughs> गौरवला, गौरवचे केस तर क्लिप लावून दिली गौरवला, आणि क्लिप लावल्यामुळे ते आता प्रॉपर राहून राहिले.
अरे केस बघ, डोळ्यावर येऊन राहिले ते खूप.
आणि त्याचे केस तसे पण इथनं समोर येतात, तर त्याला जा बोलली आज करायला, पण तो बोलला की गावाला पुलगावला जाणार, ठीक आहे त्याची इच्छा. तर त्यामुळे इथे आता क्लिप लावून दिली, तर डोळ्यावर केस येऊन राहिले होते त्याचे तर. आणि बसलंय. माझ्या दातात पेन होऊन राहिलाय, माझ्या दातात.
हं? दुखून राहिलं?
तो क्रीम लावावा लागेल थोड्या वेळाने. आणि मी यासाठी जास्त मोबाईल नाही पकडत आहे, कारण करंगडी वाकडी होऊन राहिली आहे माझी, त्यामुळे मी नाही पकडत आहे. थंडीमुळे जास्त आकडून राहिला आहे मला बोटाचं. माझं म्हटलं बोट पूर्णच कामातून गेला मोबाईल पकडून पकडून.
हां, त्याला पूर्ण हे अशी गॅप झाली आहे मध्ये तुझ्या मोबाईल.
ते हाड सरकून राहिलं का काय माहिती. त्याला एखादं असं स्ट्रेट काहीतरी बांधावं लागतं.
एक्सरे एक्सरे काढून घ्यायचा आहे ना?
कशाला? मी नाही काढत. हर एक गोष्टीचा एक्सरे काढलाच पाहिजे का? झाला ना बाबा, किती एक्सरे, पाठीचा एक्सरे, नाकाचा एक्सरे, दाताचा एक्सरे, बोटाचा एक्सरे, आणखी कशाचा काढायचा आहे? लास्ट टाइम आणखी कशाचा तरी काढला होता, पण पासोळ्या पासोळ्यांचा एक्सरे काढला होता. आणखी कशाचा एक्सरे काढलाय आपण? मग कर. थोडं थोडं पेन होऊन राहिलं अजूनही. झोपायच्या आधी एकदा क्रीम लावून घ्यावं लागेल, म्हणजे जेणेकरून ठीक वाटेल ना.
हम्म.
तर असं आहे गाईज. आणि इकडे गौरवचा व्लॉग एडिटिंग होत आहे. काल पण गौरवने व्लॉग एडिट नाही केला, कारण तो जरा वेगळ्याच विचारात वेगळ्याच कामात होता, त्यामुळे काल पण अपलोड नाही झाला. तर हा व्लॉग उद्यापर्यंत अपलोड होऊन जाईल आणि आजचा आजचा पण होऊन जाईल ऑलमोस्ट उद्या दुपारपर्यंत वगैरे. उद्या गावाला गेल्यावर करून टाकू.
कशाला?
दोन व्लॉग आहे ना, हा आणि हा,
हा सकाळी अपलोड होते.
हा ना, हां. तर मग हा दुपारपर्यंत करू ना, जो मी शूट करते तो. तर हा तुम्हाला दुपारी बघायला मिळेल उद्या. आणि उद्याचा जो व्लॉग असेल, जो ट्रॅव्हल व्लॉग आम्ही गावाला जाणार आहे, तो तुम्हाला परवा नेक्स्ट डे बघायला मिळेल. सो थोडं मॅनेज करा, कारण थोडे मागे पुढे होऊन राहिले व्लॉग. आणि कसं आहे ना, एक दिवसाची जरी गॅप आली तर मग व्लॉग कसं ना मागे पुढे सरकतात, त्यामुळे सगळं गोंधळ होतो. आणि तुम्हाला पण कळायला जरा डिफिकल्ट जात असेल की हा व्लॉग कधीचा आहे, काय आहे वगैरे. ठीक आहे, बघू आता पुढे जर समजा असं वाटलं तर आपण डेट टाकणार त्यावर, किंवा कुठल्या दिवशीचा आहे ते वगैरे टाकणार. म्हणजे तसा काहीतरी विचार सुरू आहे माझा की हा व्लॉग कधीचा आहे, काय आहे वगैरे, तिथे डेट नाही का.
काय? हम्म.
कारण आता आपलं प्रॉपर डेली व्लॉगिंग नाही, म्हणजे नसल आहे, बट कधी कधी असं होतं एक दोन दिवस व्लॉग नाही येत अधामधात, म्हणून मग मी डेट नाही टाकत. आणि लवकरच आपण ते पण चालू करू की डेट आणि वार वगैरे जे काय असेल ते टाकणार की त्या दिवशीचा व्लॉग आहे म्हणून. सो तुम्ही बघितलं असेल मोठे मोठे यूट्यूबर लोकं वगैरे टाकतात, तर आपण पण स्टार्ट करू. पण त्याआधी थोडं आता थोडे कामं वगैरे असतात अधेमध्ये, म्हणून व्लॉग येत नाही. बट तरी पण लास्ट मंथपेक्षा या मंथमध्ये डेली व्लॉग आलेले आहे. फक्त दोन तीन दिवस सुटलेच असेल असं मला वाटतं या मंथमध्ये. बट तरी मोस्ट ऑफ जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न केला की या महिन्यामध्ये व्लॉग टाकायचा.
हम्म.
सो त्यामुळे मला असं वाटतं आहे बाकी महिन्याच्या कम्पॅरिझनमध्ये या महिन्यामध्ये सगळ्यात जास्त व्लॉग आले आपल्या चॅनलवर. सो नसेल बघितले तर बघा, आणि नवीन असेल तर नक्कीच सगळे व्लॉग बघा.
तर असं आहे. आणि आता वाजले साडेनऊ, साडेनऊ वाजले आहे. लवकर जेवण झालं कारण भरीत तर बाहेरूनच बोलवलेलं आणि चपात्याच बनवल्या होत्या मी, म्हणून उशीर नाही झाला. तर थोडं ब्लाऊजचं हुक्स वगैरे करायचं होतं, कारण आता तिकडे साडी घालायची आहे, तर माझं ते ब्लाऊज पण रेडी नाही होतं, कारण मी साड्या जास्त घालत नाही, त्यामुळे माझं रेडी नसतं कधीच. आणि साड्या घालायचं काम नाही पडत माझ्याकडे, ज्या रेडी असतात त्याच घालते मी, तसं मला कुठे जायचं काम नाही पडत आणि त्यामुळे मी साड्या रेडी करत नाही, थोडा वेळ नाही घालवत. त्यामुळे आता कसं कुठलाही प्रोग्राम असला तर स्वतः स्टिचिंग करते, त्यामुळे काही तेवढं डिफिकल्ट वाटत नाही. वेळेवर अर्धा एक तासामध्ये माझं सगळं रेडी करू शकते मी, त्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाही वाटत. तर स्टिचिंग तर झालेलंच होतं ऑलमोस्ट, पण त्याला फक्त हुक्स वगैरे लावायचे आहेत, ते सगळं करून घेते. आता बारीक डिटेलमध्ये थोडं काम आहे ते करून घेते. त्याचसोबत मला ती कुर्ती आहे ती अल्टर करायची आहे, तिकडे सूट कुर्ते आहे ते घालायला पाहिजे, तर मग त्यामुळे. आणि आमचं परत एक प्लॅन बनून राहिलेला आहे, बघू आता काय होतं तो तिकडे गेल्यावर, कारण आम्ही विचार केला आहे की आता गावाकडे चाललो आहे तर शिर्डीचा प्लॅन करायचा. सो बघू आता किती पर्सेंट सक्सेसफुल होतो. तर माझा प्रॉब्लेम नाही आहे, प्रॉब्लेम ॲक्च्युली गौरवच्या ऑफिसनुसार आम्हाला सेटलमेंट करावं लागतं. तर बघू आता काय होतं. तर होप सो होऊन जाईल प्लॅन, कारण खूप दिवस झाला आहे कुठेतरी जाऊ जाऊ सुरू आहे, बट कॅन्सल होत राहत आमचे प्रॉब्लेम्स येतात काही ना काही मध्ये, तर प्लॅन कॅन्सल होतो. पण मला असं वाटते यावेळेस तरी होऊन जाईल कन्फर्म. आणि बघू आता शिर्डी जाऊन येऊ, नंतर परत आणखी काही प्लॅन आहे. तर आता प्रोग्राम वगैरे झाला की बघू काय काय म्हणतो गौरव, कारण त्याच्या शिफ्टचं बघूनच आम्हाला जावं लागेल. त्यामुळे माझ्या इथे काय झालं आहे तेच ना, सकाळचंच आहे ना. बापरे किती झालंय, फिलिंगमुळे झालं ते. तर असं आहे. आणि आज मला जरा दातामध्ये जास्त पेन होत आहे म्हणून पण बोलता नाही येत आहे, आणि सोबत हाताचं बोट पण दुखत आहे, मोबाईल पकडायला जरा डिफिकल्ट जाऊन राहिला आहे गाईज. तर आजचा व्लॉग आपण आता इथपर्यंतच ठेवू. मला माहिती आहे हा व्लॉग खूप छोटा होईल, पण तरी पण काही हरकत नाही, बघणारे लोक बघतातच. आणि मला माहिती आहे असे बरेचसे लोक आहेत जे बघतात, तर त्यांच्यासाठी छोटा जरी असला तरी व्लॉगला इम्पॉर्टंट देतात ते आणि बघतात. तर thank you, वेळातून वेळ काढून तुम्ही माझ्यासाठी एवढं करता, व्लॉग बघता, तर खूप खूप thank you. आणि तुमचा सपोर्ट आणि प्रेम असंच ठेवा, म्हणजेच आपलं चॅनल लवकरात लवकर पुढे जाईल. आणि त्याचसोबत मी आता सगळे गावाकडले ब्लॉग टाकणार आहे, तर चॅनलवर कंटिन्यू राहा, म्हणजे चॅनलवरचे सगळे ब्लॉग बघा. आणि जर समजा बेल आयकन प्रेस नसेल केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार नाही. अदरवाईज तुम्ही जर बेल आयकन प्रेस केलं असेल तर तुम्हाला डेली ब्लॉगची नोटिफिकेशन मिळेल.
आणि तुम्ही एक पण व्लॉग मिस करणार नाही. मला असं वाटतं लास्ट लास्टचे जे दोन व्लॉग आहे ते भरपूर लोकांनी बघितले नाही आहे. हा व्लॉग इथेच एंड करते कारण मला आता खूप त्रास होऊन राहिला आहे, सहन नाही होत आहे. तर चल आज एंड करून टाकते व्लॉग. ठीक आहे, चला मग काय उद्याच्या व्लॉगमध्ये भेटते आणि नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. So till then take care, bye bye, good night.